नमस्कार मित्र, स्वागत आहे आपलं दत्ता चेवले माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांना अद्यापही एकही हप्ता आला नाही किंवा 4 हप्ते आले आणि त्याच्यानंतर येणं मिळालं नाही किंवा जानेवारी महिन्याचा लाभ मिळालेला नाही आहे आणि अशांनाच समजत नाही आहे की नेमकं आपण पात्र झालोय की अपात्र झालोय. त्यात चारचाकीचा नियम आहे, तुम्ही आयकर विभागात टॅक्स भरत नाही आहेत, त्यासोबतच तुमच्याकडे चारचाकीही नसताना तुमचं कुठलंही तुमच्याकडे पिवळं राशन कार्ड धारक आहे तरी तुम्ही अपात्र झालात. नेमकं अपात्र झालात का तुमचं कुठल्या कारण आहे ज्यामुळे की तुम्हाला लाभापासून वंचित राहावं लागतंय, हे स्वतः तुम्ही वेबसाईटवरती कसं तपासायचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला सर्व माता भगिनींना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून सरकारी योजनेबद्दल सर्व प्रॅक्टिकल माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती मुख्यमंत्री लाडकी बहीण ही वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. तुम्ही जर फॉर्म स्वतःहून भरला असेल तर त्याचा युजर ID password आहे, तो लॉग इन करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन मेड अर्लियर, आता माझ्या इथं तुम्ही पाहू शकता की मी जे अर्ज केले आहेत त्यामध्ये अर्जदाराचं नाव आहे, त्यांचा फोटो आहे, त्याच्यासमोर ग्रीन कलरमध्ये अप्रूव्ड म्हणजे अद्याप ते पात्र आहेत आणि नो म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमध्ये ते लाभ घेत आहेत का नाही, तर नो. जर आपण यामध्ये क्लिक केलं तर आपल्याला दिसून येईल की कोणत्या महिन्यात किती लाभ मिळालेला आहे का मिळालेला नाही, अडला होता का, कोणत्या महिन्यात दिलेला आहे, किती तारखेला आहे, कोणत्या बँकेत जमा झालेला आहे, या सगळ्या डिटेल्स माहिती तुम्हाला या टॅबच्या अंतर्गत देण्यात येत आहे. म्हणजे इथं तुम्हाला समजू शकतं की तुम्हाला पैसे प्राप्त झालेत का नाही आणि नाही झाले तर कोणत्या कारणामुळं झालेले नाही आहेत. अशा प्रकारे तुम्ही हेही पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर का कुठले पैसे आले नसतील, आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या महिलांना पैसे आलेले नाही आहेत. पहिला हप्ता आलेला नव्हता कारण आधार सीडिंग नव्हतं आणि आधार सीडिंग केल्यानंतर दोन्ही हप्ते आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की तुमचं कारण काय असू शकतं. त्यानंतर ग्रेव्हियन्सेस सेक्शनमध्ये जायचं आहे. आता मी पहिले एक ग्रेव्हियन्स टाकला होता, तर तुम्हाला ग्रेव्हियन्स सेक्शनमध्ये वरती न्यू ग्रेव्हियन्समध्ये ॲड ग्रेव्हियन्समध्ये जायचं आहे आणि स्वतःसाठी आहे का दुसऱ्यासाठी आहे ते टाकल्यानंतर तुमचं कुठलं कारण आहे, यामध्ये 3-4 कारणं आहेत, त्यापैकी तुमचं कोणतं कारण आहे ते कारण निवडायचं आहे, योग्य ते कारण किंवा आधार निवडू शकता आणि त्याच्यानंतर फ्रॉड किंवा आधार किंवा तुम्हाला सोडून द्यायचं स्वतःहूनच, तर आधारच्या जे कारण आहे ते आधारमध्ये ज्यावेळेस तुम्ही निवडाल आणि त्याच्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो काही आलेला आहे तो ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचा पत्ता दर्ज करायचा आहे, त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, त्याच्यानंतर तुमचं गाव जे काय आहे ते किंवा महानगरपालिकेत येत असेल तर, आणि तुमचं कॉन्स्टिट्युएन्सी महानगरपालिका, त्याच्यानंतर कॉन्स्टिट्युएन्सी ॲड करून त्याच्यानंतर तुमचं पिनकोड आणि मग एक डिस्क्रिप्शनमध्ये रिमार्क द्यायचा आहे तुम्हाला आणि तुमचं जे काही स्क्रीनशॉट असेल की जे काही तक्रार आहे त्याची तक्रार किंवा काय असेल तर ते अपलोड करून ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचं ग्रेव्हियन्स दिसेल की तुमची तक्रार क्रमांक दिसेल आणि अशा प्रकारे तुम्ही तुमची तक्रार करू शकता. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे.